सीना नदीनं सोलापूर जिल्ह्यात रौद्ररूप धारण केलं आहे. यामुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. जिकडे पाहावं तिकडे फक्त पाण्याचंच साम्राज्य दिसून येत आहे. अनेक गावांमध्ये जीवन विस्कळीत झालं आहे. सध्या वाकाव आणि उंदरगाव परिसरातील पूरस्थितीचा एक थरारक व्हिडिओ समोर आला आहे. यात संपूर्ण गाव पाण्याखाली गेल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. आपण ही दृश्य राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. गावकरी बोटीमधून सुरक्षित स्थळी जात आहेत. अनेक जण अक्षरशः टेरेसवर बसून मदतीची वाट पाहत आहेत. माढा तालुक्यातील तब्बल सोळा गावांना पाण्याचा वेढा पडला असून नागरिकांची मोठी गैरसोय सुरू आहे. सावंत बंगला परिसरातील अनेक घरं पूर्णपणे पाण्याखाली गेली असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. याशिवाय दुचाकी, चारचाकी, इतर वाहनं पूर्णपणे जलमय झाली असून आर्थिक नुकसानीचंही मोठं प्रमाण आहे. वाकाव आणि उंदरगाव ही दोन्ही गावं सध्या पूर्णतः पाण्याखाली आहेत. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा आणि एनडीआरएफ टीम या भागात दाखल झाल्या असून बचाव आणि मदत कार्य हाती घेण्यात आलं आहे. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती मिळत आहे.